नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी तुम्ही जर पाहिलेलं आहे, आपण ह्या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. गूळ जे आहे ते 2 वाट्याच्या इतक्या प्रमाणात घेतलेलं आहे आणि त्यावरचं आपण कागद काढून टाकलेलं आहे आणि आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. गूळ जे आहे ते आपण ह्या ठिकाणी कट करून घेतलेला आहे, इतका आपण चुरा गुळाचा करून घेतलेला आहे. तो आता एका बाउलमध्ये टाकायचं आहे. 1 वाटीच्या प्रमाणात आपण हे घेतलेलं आहे आणि जितकं गूळ घेतले तितकंच आपण पाणीसुद्धा टाकलेलं आहे. आता पाणी आणि गूळ आपण जे आहे ते वितळण्यासाठी गॅसवरती गॅस मिडियम ठेवून ठेवलेला आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपण 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटीसुद्धा गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी आपण ह्या ठिकाणी बेसन पीठ घेतलेलं आहे. नेहमीप्रमाणेच पारंपरिक पदार्थ आज आपण बनवत आहोत. आता ह्या ठिकाणी पाव चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे आणि मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये वेलची 1 चमचा सोप टाकलेली आहे आणि 1 चमचा आपण साखर आणि 2 चमचा आपण साखरच टाकलेली आहे, कारण नुसतं वेलची काढताना व्यवस्थित निघणार नाही, त्यामुळे आपण साखर टाकलेली आहे. आणि वेलची आपण अख्खी कशामुळे टाकली की टर्पल जे आहे ते आपोआप बाहेर निघतात, त्यामुळे आपण अख्खी वेलची टाकली. ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवते, मध्ये बिलकुल आपली वेलची राहिलेली नाही आणि साईडला आपले कवर झालेले आहेत आणि ते कवर जे आहेत ते आपण वरचे काढून घेतलेले आहेत. आता जी पावडर आपण बनवली ती टाकून दिलेली आहे. ह्या ठिकाणी गूळ चांगला आपण पाण्यामध्ये वितळलेला आहे आणि गॅससुद्धा आपण ह्या ठिकाणी आता बंद केलेला आहे. आता दुसऱ्या साईडला आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, कारण आपल्याला गरम तेलसुद्धा लागणार आहे, त्यामुळे सुरुवातीलाच आपण तेल टाकलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की 1 पळी इतकं आपण तेल घेतलेलं आहे आणि तेल जे आहे ते पिठावरती टाकलेलं आहे. हाताने लगेच मिक्स करायचं नाही पोळल, त्यामुळे आपण थोडंसं चमच्यानेच असं मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं व्यवस्थित मिक्स होत आलं की आता हाताने आपल्याला चांगलं प्रेस करून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जे की जे आपण तेलाचं मोहन टाकलेलं आहे ते पूर्ण पिठाला व्यवस्थित लागलं जाईल अशा पद्धतीनं आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी नेहमीचाच पदार्थ आहे पण अगदी छान परफेक्ट आहे, मेजरमेंट व्यवस्थित आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, बिलकुल तुमच्या हा पदार्थ बिघडणार नाही, नक्की ट्राय करून पहा. आषाढ स्पेशल आहे, आषाढामध्ये एकदा तरी हा पदार्थ नक्की बनवला जातो, तुम्ही सुद्धा एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी पीठ चांगलं आपण असं चोळून घेतलेलं आहे, त्याची एक मूठ तयार होत आहे, इतकं आपल्याला छान चोळून घ्यायचं आहे, जे की 2 ते 3 मिनिट ह्याच ठिकाणी आपला वेळ द्यायचाच आहे. आता व्यवस्थित पीठ तयार झालेलं आहे. ह्यामध्ये आपल्या जे गुळाचं पाणी तयार केलं ते पाणी आपल्याला हळूहळू टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला पाणी टाकायचं नाही, कारण थोडं थोडं टाकायचं आहे, कारण कमी जास्त पाणी लागू शकतं. पण आता असं पाणी टाकून घेतल्यानंतर थोडंसं आता आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत, जे की चांगलं मळलं जाईल. आणि बघत बघत राहिलेलं शिल्लक पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला पुढे सांगेनच की किती पाणी लागलेलं आहे ते. अगदी छान घट्टसर, जसं की आपण पुरीसाठी पीठ मळतो त्या पद्धतीचं आपल्याला पीठ मळायचं आहे. जास्त सैल नाही आणि जास्त घट्टसरसुद्धा नाही. घट्टसर जर केलं तर खूप कडक होऊन जाईल आणि जास्त सैल केलं तर मऊ पडतील, त्यामुळे आपल्याला खुसखुशीत बनवायचं आहे. त्यामुळं पीठ जे आहे ते आपण मीडियम टाईपचं मळून घेणार आहोत, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. नेहमी पुऱ्यांसाठी जसं मळतो त्या पद्धतीचंच पीठ ह्या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी आणखी थोडंसं मला पाणी लागणार आहे.
तर ह्या ठिकाणी मी पूर्ण पाण्याचा वापर केलेला आहे. जितकं मी पाणी तयार करून घेतलेलं आहे तितकं मला पूर्ण पाणी लागणार आहे आणि परफेक्ट मेजरमेंट आहे. 1 वाटी गुळासाठी 2.5 वाटी आपण ह्या ठिकाणी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. परफेक्ट मेजरमेंट आहे, बिलकुल ह्यात कमी जास्त होणार नाही. थोडंफार कमी जास्त जर झालं, जर पाण्याची गरज वाटली तर थोडं पाण्याचा हात तुम्ही लावू शकता किंवा खूप सैल वाटलं थोडंसं पीठ टाकलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी असं घट्टसर आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे छान. ह्या ठिकाणी अशा पद्धतीचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचे. झाकण ठेवल्यानंतर एक 10 मिनिटाकरता आपण पीठ मुरण्यासाठी ठेवलेलं आहे. पीठ मुरल्यानंतर जे आपण कापण्या बनवणार आहोत ते अगदी छान व्यवस्थित लाटल्या पण जातील आणि चांगल्या बनवून तयार होतील. आता 10 मिनिट झालेले आहेत, पाणी आपण लावलेलं नाही बिलकुल. ह्या ठिकाणी पीठ अगदी छान घट्टसर मळून ठेवलेलं आहे आणि पीठ आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. आता ह्या ठिकाणी आपण 4 भागात डिवाइड करून घेणार आहोत. आता असे 4 भाग केलेले आहेत. थोडंसं आपल्याला गोल बनवून ठेवायचं आहे जे की आपल्याला लाटण्यासाठी सोपं जाईल. तर अशा पद्धतीनं आपण चारही भाग असे गोल करून घेणार आहोत. आता हे गोल आकार जे केले ते आपण थोडंसं साईडला ठेवून घेणार आहोत. आता इथं आपण एक पोळपाट घेतलेला आहे, त्याखाली रुमाल टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण दगडी पोळपाट घेतला, कुठलाही घ्या चालतो. आता लाटी लाटते वेळेसुद्धा एक आपल्या लक्षात ठेवायचे, जर आपल्याला खूपच कडक हवे असतील तर खूप पातळ लाटी केली तरीसुद्धा चालते आणि खुसखुशीत हवे असतील तर मीडियम करा आणि जास्त मऊसर हवे असतील तर जाड ठेवलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी मीडियम लाटी बनवलेली आहे आणि खुसखुशीत अशा आपल्या ह्या कापण्या बनवून तयार होणार आहेत. चांगला आकार येण्यासाठी मी साईडच्या कटा ज्या आहेत त्या आधी काढून घेणार आहे. आता अशा पद्धतीनं आपण नेहमीप्रमाणे काप टाकून घेतलेले आहे. जसे की शंकरपाळे करतो त्याच पद्धतीनं आपल्याला हे कट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीनं आपल्या ह्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पारंपरिक पदार्थ आहे, नक्की ट्राय करून पहा. किंवा चॅनलवरती नवीन असेल प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. आता छान आपल्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. गॅसवरती आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि सर्व कापण्या ज्या आहेत त्या आपण अशा पद्धतीने आता बनवून घेणार. सुरुवातीला मी आता साध्या कापण्या दाखवलेत, आपल्याला खसखस लावून सुद्धा काही कापण्या बनवायचं आहे. आता ह्या कापण्या ज्या आहेत त्या आपण साईडला ठेवून घेणार आहोत.
आता दुसरी लाटी जी आहे ते आपण खसखस लावून तयार करून घेणार आहोत. त्यामुळे दोन प्रकारच्या आपण ह्या ठिकाणी कापण्या केलेल्या आहेत. खसखस लावलं तरीसुद्धा चालते, नाही लावलं तरीसुद्धा चालते, पण ह्या ठिकाणी आता आपण लावून घेणार आहोत. खसखस लावून बनवलेल्या तर कापण्या अगदी दिसायलाही सुंदर आणि खाण्यासाठी सुद्धा चविष्ट लागतात. नक्की ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी पाहताच तुम्हाला सुद्धा लक्षात येत असेल, अगदी छान आणि दिसायला सुंदर अशा आपल्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता सर्व कापण्या अशा पद्धतीने आपण बनवून घेतलेल्या आहेत. आता एकदमच आपण सर्व कापण्या बनवून साईडला ठेवून आणि एकदमच तळून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवून तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. गरम गरम तेलात आता आपल्याला हे कापण्या टाकायचं आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे, गॅस फुल ठेवायचा नाही, कारण गोडाचे पदार्थ खूप लवकर वरतून करपले जातात. त्यामुळं गॅस मिडियम ठेवून आपण ह्या ठिकाणी कापण्या व्यवस्थित तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने तळण्यासाठी सुद्धा वेळ लागत नाही, तेलही लागत नाही, अगदी छान परफेक्ट कमी तेलामध्ये तळून होतात. पाहू शकता रंगसुद्धा बदललेला आहे आणि सुरेख रंगात आपल्या ह्या कापण्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर ह्या कापण्या ज्या आहेत ते आपण बाहेर काढून घेणार आहोत. तुम्हाला पुढे दाखवेनच की आपल्या ह्या कापण्या किती खुसखुशीत झाल्या आहेत. आता अशा पद्धतीने सर्व कापण्या ज्या मी तळून घेतलेल्या आहेत. अगदी मस्त दिसण्यासाठी सुंदर आणि खाण्यासाठी चविष्ट आपल्या कापण्या बनवून तयार झाल्या आहेत. तुम्हाला ही कापणी मी तोडून सुद्धा दाखवेन की किती खुसखुशीत आणि ठिसूळ झालेली आहे. एक नाही दोन नाही, अगदी तुम्हाला 2 ते 3 मी तोडून दाखवेन. अगदी सुंदर आणि चविष्ट आपल्या ह्या कापण्या आहेत. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा आणि केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की ह्या कापण्या कशा झाल्यात किंवा तुम्ही कुठल्या प्रकारच्या कापण्या बनवता ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.